आणि आज या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन करत असताना आपण सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल मी मनापासून तुमच्या सर्वांचा आभार मानतो आणि सर्वत्र जे बघायला मिळत आहे ती म्हणजे ही निवडणूक फक्त अमोल मोदेची निवडणूक राहिलेली नाही ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली आहे कोसरी अजूद्या हडपसर अजूद्या जुन्नर खेड आंबेगाव शिरूर हवेली प्रत्येक ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा निर्णय आज झालेला आहे आणि आता फक्त कांबळे साहेब मतदानाची लोक वाढ बघतात ही गोष्ट जाणवते म्हणजे काल सुद्धा विरोधी उमेदवारांचा अण्णा जेव्हा ते खासदार होते तेव्हा त्यांनी ते दत्तक ते ते घेतलेल्या गावामध्ये दौडला होता आणि त्या गावात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी नोटिसा पाठवली का तर उमेदवार येत आहेत तर उमेदवारांच्या सभेला आपण उपस्थित राहू नये त्याच करंदी गावात मी गेलो होतो एका कार्यकर्त्यांनी त्याच्या भावना व्यक्त केल्या होत्या विरोधी पक्षाने घाईघाईने तो व्हिडिओ व्हायरल केला होता त्या कार्यकर्त्याला त्याच्या ज्या काही शंका होत्या त्या शंकांचं निरसन होईल लोकशाही पद्धतीने अशा पद्धतीने त्याच्या शंकांचं आपण निरसन केलं होतं परंतु विरोधी उमेदवारांना जर कार्यकर्त्यांची भीती वाटायला लागली आणि ज्या दत्तक त्यांनी जे गाव घेतलं होतं त्याच गावातल्या लोकांना जर अशा पद्धतीनं दडपशाही करून नोटिसा पाठवण्याची वेळ येत असत तर त्यांनाच त्यांचा पराभव हा स्पष्ट दिसायला लागला ही गोष्ट अगदी सरळपणे समोर येते आणि आपण सगळ्यांना विनंती आहे की पुढचे एक उदाहरण आहे या पद्धतीने जी दडपशाही सुरू आहे दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातोय याचं एक उदाहरण आहे आणि स्वार्थासाठी सरपटणाऱ्यांच्या गर्दीत जाण्यापेक्षा स्वाभिमानासाठी लढणाऱ्यांच्या रांगेत आपण उभे आहात याबद्दल तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो तुमच्या माध्यमातून आपलं चिन्ह घरोघरी पोहोचलेलं आहे त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हात समोरच बटन दाबलं जाणार आहे आणि हे होईपर्यंत आपल्या सगळ्यांना डोळ्यात तेल घालून जागा राहण्याची वेळ आहे कारण ही वेळ देशाचं भवितव्य आणि देशाचं सरकार हे आपल्या हक्काचं आपल्या हिताच असावं मूडभर उद्योगपतींच्या मूडभर व्यापाऱ्यांच्या हिताचं नाही हे बघण्यासाठी आपण सगळेजण त्यास त्यास ही स्वाभिमानाची लढाई त्याच दिमाथ्यानं त्याच ताकदीनं लढताय याचं मनापासून समाधान व्यक्त करतो आपण सगळेजण उपस्थित झाला त्याचा पुन्हा एकदा आभार मानतो धन्यवाद जय शिवराय